KOLHAPUR जिल्ह्यातील 10 विधानसभा मतदारसंघात आज दुपारी 3 वाजेपर्यंत सरासरी 54.6% मतदान झाले आहे. सर्वाधिक मतदान शाहूवाडी विधानसभा क्षेत्रात 61.70% झाले आहे. राधानगरी विधानसभा क्षेत्रातील बरगेवाडी मतदान केंद्रातील EVM मशीनमध्ये बिघाड झाल्याच्या बातम्या सकाळी काही माध्यमांमध्ये प्रसिद्ध झाल्या होत्या. मात्र जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी असा कोणताही प्रकार घडला नसल्याचे स्पष्ट केले आहे.
काही न्यूज चॅनलवरती KOLHAPUR जिल्ह्यातील राधानगरी मतदारसंघामधील बरगेवाडी मतदान केंद्रावरती EVM मशीनबाबत चुकीची बातमी प्रसिद्ध झाल्याचं आमच्या निदर्शनास आलेलं आहे. बरगेवाडी मतदान केंद्रावरती उमेदवारांनी सुद्धा भेट दिलेली होती आणि उमेदवारांशी सुद्धा माझं साधारणतः 12:15 वाजता बोलणं झालेलं होतं. त्या ठिकाणी बेलच्या इंजिनियरनी सुद्धा व्हिजिट दिलेली होती आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांनी सुद्धा भेट दिलेली होती. बरगेवाडी मतदान केंद्रावरती सकाळपासून सुरळीतपणे मतदान सुरू आहे आणि न्यूज चॅनलमध्ये ज्या पद्धतीने सांगण्यात आले की एक EVMचं बटन दाबल्यानंतर दुसऱ्या ठिकाणी मत जातं, असं कोणत्याही प्रकारची परिस्थिती त्या ठिकाणी नाही, याची खात्री सर्व टीमने केलेली आहे आणि उमेदवारांना सुद्धा त्या पद्धतीने बोलणं झालेलं आहे. माझं सर्वांना आव्हान आहे की कृपया चुकीची बातमी कुणी पसरवू नये आणि न्यूज चॅनलवरती प्रसिद्ध झालेली बातमी पूर्णपणे चुकीची आहे.
BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.